नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपला Amhi Kastkar YouTube चॅनलमध्ये. आज दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीस आणि पाहूयात आजचा संपूर्ण महाराष्ट्राचा हवामान अंदाज. तसंच पुढील तीन ते चार दिवसात सुद्धा कशा प्रकारचं वातावरण राहील याचा सुद्धा आपण आढावा घेणार आहोत, तर व्हिडिओ पूर्ण पहा. शेतकरी मित्रांनो, I am डीने दिलेला हवामान अंदाज आपण जिल्हानिहाय पाहणारच आहोत, परंतु त्याआधी एकंदरीत आपण वाईड मॅपवरून नेमका काय अंदाज दिसतोय ते सर्वात आधी जाणून घेऊया. तर सकाळी जर आपण आठ ते नऊच्या सुमारास बघितलं तर राज्यामध्ये जवळपास कोकण परिसरात आपल्याला पावसाची शक्यता ही पाहायला मिळत आहे. पाहू शकता इकडे डहाणू, पालघर, वाडा, त्यानंतर कल्याण डोंबिवली, मुंबई, खोपोली आणि गोरेगावच्या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही निर्माण होताना दिसून येत आहे. या व्यतिरिक्त पश्चिम महाराष्ट्र तसेच खानदेशचा परिसर बघितला असता नाशिक, मनमाड, अहवा आणि सोबतच पश्चिम महाराष्ट्रातील जुन्नर, खेड, पुणे, सातारा या परिसरात सुद्धा हलक्या स्वरूपाच्या सरींची शक्यता ही पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी मात्र निस्तं ढगाळ वातावरण राहणार आहे, पाऊस हा नसणार आहे. पाहू शकता हा संपूर्ण महाराष्ट्राचा नकाशा तुम्ही या ठिकाणी आपल्याला सर्वत्र ढगाळ वातावरण हे कायमस्वरूपी पाहायला मिळत आहे, परंतु पावसाची शक्यता ही मात्र कोकण आणि पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागातच दिसून येत आहे. या व्यतिरिक्त विदर्भात तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस हा येण्याची शक्यता आठ ते नऊच्या सुमारास आपल्याला पाहायला मिळत आहे, दहा वाजेपर्यंत जवळपास. त्या ठिकाणी आपल्याला अमरावती, नागपूर, गोंदिया आणि कापसी चंद्रपूरचा काही परिसर तसंच वाशिमचा आणि शेगावचा काही परिसर या ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे. त्यासोबत जर मित्रांनो आपण बघितलं तर नगर म्हणजेच अहिल्यानगर, जामखेड, करमाळा, बार्शी, तुळजापूर, सोलापूर या परिसरात सुद्धा हलक्या सरींची शक्यता आहे. परळी कैजमध्ये सुद्धा हलक्या सरी ह्या हजेरी लावू शकतात. या व्यतिरिक्त उर्वरित महाराष्ट्रात ढगाळ वातावरणासह पावसात उघडीप ही सकाळच्या सुमारास असणार आहे. तेच आपण जर अकरा ते बाराच्या सुमारास बघितलं तरी अगदी सारखंच वातावरण आहे, परंतु दुपारी दोन ते तीनच्या सुमारास हे वातावरण बदलून राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाला सुरुवात होणार आहे. दुपारी तीन वाजताच्या सुमारास जर आपण पाहिलं तर इकडे नाशिक, पालघर, मुंबई, त्यानंतर वलसाड जो गुजरातचा भाग आहे, मुंबई या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या सरींची शक्यता आहे. वाडा आणि इगतपुरीच्या परिसरात तसंच कल्याण डोंबिवली, खोपोलीच्या परिसरामध्ये अतिमुसळधार पाऊस सुद्धा काही ठिकाणी येऊ शकतो. त्याचप्रमाणे गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर या ठिकाणी सुद्धा मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या सर्व परिसरामध्ये आपल्याला जोरदार पाऊस हा पाहायला मिळणार नसून मध्यम स्वरूपाचा पाऊस हा असणार आहे. तसंच नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव या खानदेश परिसरामध्ये सुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. विजांचा कडकडाट आणि मेघगर्जना ही कायमस्वरूपी राहणार आहे. सोबतच अहिल्यानगर, बीड, लातूर, त्यानंतर संभाजीनगर, जालना, परभणी आणि नांदेड, हिंगोलीचा परिसर सुद्धा यापासून वगळलेला नाही आहे. त्या ठिकाणी सुद्धा चांगल्या परिसरात चांगल्या पावसाची शक्यता ही निर्माण होत आहे. मग राहिला विदर्भ, तर विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम आणि अमरावती हा जर परिसर आपण बघितला तर हा कोरडा राहण्याची शक्यता आहे. पाहू शकता शेगाव, वाशिम, अमरावती, नागपूर, गोंदिया या परिसरात फार काही पावसाची शक्यता नाही आहे. त्याच जागी जर आपण पाहिलं तर चंद्रपूर, त्यानंतर गडचिरोलीचा काही परिसर या ठिकाणी मात्र मध्यम स्वरूपाचा पाऊस हा हजेरी लावू शकतो आणि वर्धा तसंच नागपूरच्या परिसरात सुद्धा पावसात उघडीप राहणार आहे. तर अशा प्रकारे दुपारी तीनच्या सुमारास हे वातावरण आपल्याला पाहायला मिळेल.
नंतर पाच वाजताच्या सुमारास आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात पावसाची शक्यता ही निर्माण होत आहे वेगवेगळ्या भागामध्ये. संध्याकाळी आठ ते नऊच्या सुमारास जो पावसाचा जोर आहे तो मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात कमी होऊन तो विदर्भाकडे सरकताना आपल्याला दिसून येत आहे. आणि सायंकाळच्या सुमारास आपल्याला नागपूर तसंच गोंदिया, चंद्रपूर, कापसी, कणकेर आणि छिंदवाडाच्या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हजेरी लावताना पाहायला मिळत आहे. उर्वरित महाराष्ट्रात मात्र उघडीप ही राहणार आहे. आता पाहूयात की I am डीने म्हणजेच भारतीय हवामानशास्त्र विभागाने काय अंदाज हा दिलेला आहे, त्याबद्दलचा अंदाज आपण जिल्हानिहाय सविस्तरपणे जाणून घेऊयात. तर मित्रांनो, सर्वात आधी आपण दिनांक पाच तारखेचा हवामान अंदाज पाहूयात. तर हा आहे दिनांक पाच तारखेचा हवामान अंदाजाचा नकाशा आणि या ठिकाणी आपण आता सविस्तरपणे जाणून घेऊया की कशा प्रकारची पावसाची परिस्थिती ही असणार आहे. तर दिनांक पाच तारखेला तुम्ही जर या नकाशात बघितलं तर पाहू शकता की हा जो काही विदर्भाचा परिसर आहे तर विदर्भ आणि त्याचसोबत थोडाफार मराठवाड्याचा भाग या ठिकाणी आपल्याला पावसाची शक्यता ही पाहायला मिळत आहे. त्यामध्ये मग आता गोंदिया, त्यानंतर गडचिरोली, चंद्रपूर आणि तसंच नागपूर, वर्धा, तो त्याचसोबत यवतमाळ, अमरावती या परिसरात आपल्याला विजांचा कडकडाट आणि मेघगर्जनेसह पावसाची शक्यता ही पाहायला मिळत आहे. सोबतच अकोला, वाशिम या ठिकाणी सुद्धा पावसाची शक्यता असून आपल्याला बुलढाणा, त्यानंतर अमरावतीचा परिसर हा सुद्धा पावसापासून कुठलाही वगळण्यात आलेला दिसून येत नाही आहे. नंतर मग परभणी बघा, त्यासोबत जालना आणि संभाजीनगर या ठिकाणी सुद्धा येलो अलर्ट हा देण्यात आलेला आहे, म्हणजेच हलका मध्यम पाऊस हा या ठिकाणी असणार आहे. या व्यतिरिक्त कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि मुंबई शहर, मुंबई उपनगर, माफ करा मुंबई शहर उपनगरमध्ये येलो अलर्ट आहे, परंतु रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या तीन जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट हा देण्यात आलेला आहे, म्हणजेच मध्यम ते जोरदार मुसळधार पावसाची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली या परिसरामध्ये हाच पावसाचा जोर कायम असणार आहे. माफ करा कोल्हापूरच्या काही परिसरात सुद्धा पावसाचा जोर हा कायम असणार आहे. आणि मुंबई शहर, मुंबई उपनगर, त्यानंतर ठाणे या परिसरामध्ये तसंच आपल्याला नाशिकच्या परिसरामध्ये येलो अलर्ट हा पाहायला मिळत आहे. उर्वरित महाराष्ट्र मग जो काही सातारा, सोलापूर, सांगलीचा परिसर आहे, यानंतर इकडे संभाजीनगरचा परिसर आहे, माफ करा अहिल्यानगरचा परिसर आहे, नाशिक आहे, धुळे आहे, नंदुरबार आहे, धुळे, नंदुरबार आणि जळगाव आहे, या परिसरात कुठलाही पावसाचा अंदाज हा देण्यात आलेला नाही. त्याचबरोबर नांदेड, बीडच्या परिसरात सुद्धा फार काही पावसाचा अंदाज हा हवामान विभागानं दिलेला नाही आहे. तर अशा प्रकारे एकंदरीत मिश्र प्रकारचं वातावरण आपल्याला पाहायला मिळेल. पावसाचा सर्वाधिक जोर आपण आधी सांगितल्याप्रमाणे कोकण परिसरामध्ये राहणार आहे आणि या व्यतिरिक्त विदर्भाचा बराच भाग तसंच मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही भाग या ठिकाणी पावसाचा जोर हा कायम होल्ड करून ठेवत आहे. जर आपण सहा तारखेचा अंदाज बघितला तर सहा तारखेला म्हणजेच उद्याला पावसाचा जोर हा विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये वाढताना आपल्याला दिसून येतोय. त्यामध्ये नागपूर, भंडारा आणि गोंदिया या तीन जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट हा जारी करण्यात आलेला आहे, पाहू शकता या ठिकाणी. आणि या व्यतिरिक्त चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये येलो अलर्ट असणार आहे, तर वर्धा, अमरावती, यवतमाळ, त्यानंतर अकोला, वाशिम आणि बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये सुद्धा येलो अलर्ट मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाटासह आपल्याला पाहायला मिळत आहे. मग येऊ खानदेशवर, तर खानदेशमधील नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक या परिसरात पावसाचा जोर हा वाढताना दिसेल आणि त्यासोबत या ठिकाणी येलो अलर्ट मेघगर्जना पाहायला मिळणार आहे.
संभाजीनगर, जालना, परभणी, बीड तसंच लातूरचा काही परिसर असेल आणि धाराशिवचा काही परिसर या ठिकाणी सुद्धा विजांचा कडकडाट आणि मेघगर्जनेसह येलो अलर्ट पावसाचा पाहायला मिळत आहे. म्हणजेच मध्यम स्वरूपाचा पाऊस हजेरी लावणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हाच ऑरेंज अलर्ट जो आहे तो परत एकदा आपल्याला कोकणामध्ये वाढताना किंवा त्याची तीव्रता वाढताना दिसून येत आहे, ज्यामध्ये ठाणे, रायगड, रत्नागिरी, सातारा, माफ करा सिंधुदुर्ग या परिसरात हा पावसाचा जोर ऑरेंज अलर्टसह वाढताना दिसून येत आहे. तर मुंबई शहर आणि मुंबई उपनगराचा विचार करता त्या ठिकाणी मात्र येलो अलर्टच असणार आहे, हलका मध्यम पाऊस हा पाहायला मिळू शकतो. तर कोल्हापूर, साताराचा काही परिसर, पुणे, त्यासोबत त्यासोबत ओके हा नाशिक, तर नाशिकचा काही परिसर या ठिकाणी आपल्याला ऑरेंज अलर्ट हा दिसून येत आहे. या व्यतिरिक्त अहिल्यानगर, त्यानंतर सोलापूर, सांगली या भागामध्ये पावसाचा जोर हा अतिशय कमी असणार आहे किंवा काही ठिकाणी नसणार आहे. तर अशा प्रकारे दिनांक आपल्याला सहा तारखेला पावसाचा जोर किंवा पावसाचं वातावरण हे दिसून येत आहे. त्यानंतर सात तारखेचा अंदाज अगदी फास्टमध्ये पाहून घेऊयात. तर त्यामध्ये विदर्भातील आपल्याला गोंदिया आणि भंडारा आणि गडचिरोली या तीन जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट हा दिलेला पाहायला मिळतोय. उर्वरित विदर्भामध्ये येलो अलर्ट असणार आहे. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पावसात उघडीप राहणार आहे, काही ठिकाणी येलो अलर्ट, तर पुणे साताराच्या भागामध्ये ऑरेंज अलर्ट हा कायम असणार आहे. आणि ठाणे, रायगड, रत्नागिरीपैकी रायगड आणि रत्नागिरी या दोन जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट असून उर्वरित कोकणात येलो अलर्ट हा असणार आहे. तसंच खानदेशमधील नाशिक जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट आहे आणि उर्वरित खानदेश परिसरामध्ये येलो अलर्ट हा असणार आहे. तर मग कोणत्या भागात उघडीप राहील? तर उघडीप असणारे जिल्हे आहेत सांगली, सातारा, बीड, लातूर, अहिल्यानगर. तर या जिल्ह्यांमध्ये पावसात उघडीप ही पाहायला मिळणार आहे. पुण्याच्या सुद्धा बऱ्याच भागामध्ये पावसाची उघडीप ही असणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आज आणि पुढील तीन दिवसात पावसाचा जोर किंवा पावसाचं वातावरण आपल्याला राज्यात पाहायला मिळतंय. तुम्हाला अजून कुठल्या भागाचा हवामान अंदाज पाहिजे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि दररोज असेच व्हिडिओज मिळवण्यासाठी अचूक हवामान अंदाजासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.